येवला शहर व तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताई यशवंतराव आंबेडकर यांचा 90वा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी येवला उपजिल्हा रुग्णालय इथं मीराताई आंबेडकर यांच्या जन्मदिवसाच्या औचित्यानं ग्रामीण रुग्णालयातील शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना तसेच रुग्णालयात भरती असलेल्या प्रसूत मातेस व गंभीर आजाराच्या रुग्णांना यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मीराताई आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त फळे व मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील महिला अधिकारी, कर्मचारी यांच्या समवेत फळ व मिठाई वाटप केल्यानं रुग्णालयाच्या वतीनं या फळ वाटप उपक्रमाचं कौतुक करत, ज्या बाबासाहेबांच्या कर्तृत्वानं आज आपण घडलो, त्याच बाबासाहेबांच्या सुनबाईचा म्हणजेच मीराताई आंबेडकर यांचा वाढदिवस रुग्णांना फळ वाटप करून वाढदिवस साजरा करणे म्हणजे या फळातून रुग्णांना व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन बी असं जीवनसत्व मिळून रुग्णांच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं ग्रामीण रुग्णालयात फळ वाटपाचा कार्यक्रम केला, तो कौतुकास्पद असल्याचं यावेळी महिला अधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब जाधव व येवला तालुका अध्यक्ष दीपक गरुड यांच्या उपस्थितीत शासकीय रुग्णालयात फळ व मिठाई वाटप करण्यात आले. प्रसंगी उपस्थित भाऊसाहेब आनंदा जाधव, जिल्हाध्यक्ष दीपक गरुड, तालुकाध्यक्ष डॉक्टर सोनवणे, रामभाऊ केदारे, सरचिटणीस प्रवीण खळे, कोषाध्यक्ष रवींद्र सोनवणे, जिल्हा संघटक श्रावण गरुड, सखारी गरुड, अरुण घोडेराव, भीमराव वाघ, शशिकांत जगताप, अर्जुन डोके, विजय गायकवाड, अमोल गायकवाड, अजित पानपाटील, भाऊसाहेब झालटे, रवींद्र संसारे, अमोल सोनवणे, बाबुराव पगारे, पंचशिला पानपाटील, सरला वाघ व रुग्णालयातील सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. वृत्तसंकलन शशिकांत जगताप, जननायक न्यूज, नाशिक.